तर नमस्कार मंडळी, तर मित्रांनो आज परत एक महिलांसाठी महत्त्वपूर्ण योजना, महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने तसेच केंद्र सरकारने आपल्या 77व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या खास महिलांसाठी lakhpati didi yojana ही महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्याचा निर्णय ते घेतला होता. तर याच बद्दलची थोडीफार माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकं lakhpati didi yojana ही काय आहे, या योजनेअंतर्गत महिलांना कशा प्रकारे लाभ भेटणार आहे, जर तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्रे कोणकोणती, तसेच ही योजना सध्या सुरू आहे का नाही याची पण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर या योजनेअंतर्गत 2 करोड महिलांना इथे लखपती होता येणार आहे. तर ते कशा प्रकारे, चला तर व्हिडिओच्या समोर आता जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला जॉईन करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात अगोदर lakhpati didi yojana ही या योजनेबद्दलची थोडीफार माहिती जाणून घ्या. म्हणजे ही योजना कशा प्रकारे सुरू झाली, केव्हापासून सुरू झाली, अनाउन्समेंट केव्हा झाली त्याची माहिती जाणून घेऊया. तर नुकताच देशामध्ये 77वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामार्फत भाषण करत असताना नव्या महत्त्वपूर्ण योजनेची इथे घोषणा करण्यात आली, ती म्हणजे lakhpati didi yojana होय. सदर योजना काही राज्यांमध्ये आधीपासूनच म्हणजेच 4 नोव्हेंबर 2022 पासून अस्तित्वात आहे. म्हणजेच ही जी काही योजना होती तसं पाहायला गेलं तर 4 ते 5 राज्यामध्ये सुरुवातीलाच अस्तित्वात होती 2022 पासून. परंतु आता केंद्र शासनाकडून 2 करोड महिलांना लखपती बनवण्यासाठी lakhpati didi yojana सुरू करण्यात येत आहे. तर खेड्यापाड्यांपासून शहरांपर्यंत आपण जर पाहिलं तर अगदी खेड्यातील अंगणवाड्यापासून शहरातील बँकेपर्यंत सर्वच क्षेत्रात महिला अग्रस्थानी काम करताना दिसून येतात. अशाच महिलांना संबोधित पंतप्रधान म्हणाले की गावातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिला, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका यांना दीदी या नावाने संबोधले जाते. अशा महिलांना शासन लखपती बनवण्याची योजना इथे आखत आहे. तर याच योजनेला lakhpati didi yojana असं सुद्धा नाव देण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे या योजनेची सुरुवात इथे करण्यात आली आहे. तर या योजनेचा नेमका उद्देश काय आहे, कशामुळे ही योजना सुरू करण्यात आली, तर सदर योजना सुरू करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे बचत गटाशी संलग्न असलेल्या महिलांना विविध कौशल्याचं प्रशिक्षण देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम व स्वावलंबी बनवून त्यांना लखपती करणे हा या योजनेचा मुख्य उद्देश होणार आहे. तर प्रशिक्षणामध्ये महिलांना प्लंबिंग, LED bulb निर्मिती, ड्रोन चालविणे, विविध यंत्र दुरुस्ती अशा प्रकारचे विविध कौशल्य प्रशिक्षण देण्यात येणार आहे. शासनाच्या या निर्णयामुळे महिलांच्या कुटुंबांची आर्थिक परिस्थिती सुधारेल, त्यामुळे महिलांना सक्षम व स्वावलंबी बनवतील आणि हाच या योजनेचा मुख्य उद्देश असणार आहे. म्हणजे ज्या काही महिला असणार आहेत त्या स्वावलंबी बनाव्यात यासाठी महत्त्वाची योजना सुरू करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर यासाठी काही आवश्यक कागदपत्रे लागतात, तर ती कोणती, सर्वात अगोदर महिलाचा आधार कार्ड, पॅन कार्डचा झेरॉक्स, बँकेचा झेरॉक्स, शैक्षणिक कागदपत्र, जिथपर्यंत तुमचं शिक्षण झालं असेल 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, तेवढे ते डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहेत. इथे तुमचा चालू मोबाईल क्रमांक आणि पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळपास 5 ते 6 डॉक्युमेंट तुम्हाला इथे आवश्यक लागणार आहे. ते संपूर्ण डॉक्युमेंट जर असतील तर नक्की तुम्ही लखपती दीदी योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आता लखपती योजनेसाठी काय आवश्यक पात्रता दिली तर ती कोणती, म्हणजे याच पात्रतेअंतर्गत जर तुम्ही बसत असाल तरच तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्जदार महिला असणे आवश्यक आहे. ही योजना फक्त महिलांसाठी एलिजिबल असणार आहे. बचत गटाच्या सदस्य असलेल्या महिलाच या योजनेचा लाभ इथे घेता येईल. अर्जदार महिलांनाच वार्षिक उत्पन्न कमी असावं. आता जी काही महिला या योजनेअंतर्गत अर्ज करणार आहे त्यांचं वार्षिक उत्पन्न हे कमी असलं पाहिजे, म्हणजे 1 ते 2.5 का 1.5 लाखाच्या आत त्यांचं वार्षिक उत्पन्न असलं पाहिजे. सदर योजनेत समाविष्ट झाल्यानंतर महिलांचे प्रशिक्षण घेण्याची तयारी इथे असावी. अर्जदार महिला भारताच्या रहिवासी असाव्यात. अशा प्रकारे पात्रता इथे दिलेली आहे. या पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल, महिला बसत असेल तर नक्की या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आता या योजनेअंतर्गत लाभ काय भेटणार आहे, म्हणजे काय प्रॉफिट या योजनेअंतर्गत महिलांना भेटणार आहे, तर नावाप्रमाणेच या योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे महिलांना विविध क्षेत्रातील प्रशिक्षण व आर्थिक सहाय्य देऊन लखपती बनवलं जाईल. महिलांना लघु उद्योग करण्यासाठी प्रोत्साहन देण्यात येईल. त्याचप्रमाणे विविध लघु उद्योगासाठी लागणारे मार्गदर्शन, प्रशिक्षण सुद्धा इथे मोफत केलं जाणार आहे. तर या योजनेअंतर्गत ज्या काही महिला असणार आहेत त्यांना विविध असे जे काही क्षेत्रातील प्रशिक्षण असतील, नवीन स्किल असतील ते इथे फ्री ऑफ कॉस्टमध्ये शिकवले जातील. तसंच त्यांना आर्थिक सहायता सुद्धा या योजनेअंतर्गत केली जाणार आहे. महिलांना लघु उद्योगासाठी प्रोत्साहन इथे देण्यात येणार आहे. लघु उद्योग म्हणजे जे काही लहान उद्योग असतात घरी बसून ते केले जातील, जसं की मेणबत्त्या बनवणे, अशा प्रकारचे जे काही छोटे मोठे काम असतात त्याचा उद्योग वाढवण्यासाठी या योजनेचं प्रोत्साहन इथे देण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे या योजनेअंतर्गत लाभ इथे महिलांना भेटणार आहे. आता जर तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर अर्ज कसा, कुठे आणि केव्हापासून अर्ज करायचा याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकत्याच 77व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ही योजना अंमलात आणली होती. परंतु मित्रांनो अद्याप तरी या योजनेची सुरुवात इथे करण्यात आलेली नाही, म्हणजेच या योजनेची जी काय अर्ज प्रक्रिया अजून तरी ऑनलाईन सुरू करण्यात आलेली नाही. तर जेव्हा केव्हा पण या योजनेची ऑनलाईन प्रोसेस सुरू होईल तेव्हा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये कळवून देईल. सध्या तरी या योजनेसाठी ऑनलाईन प्रोसेस किंवा ऑफलाईन प्रोसेस दोन्ही पद्धतीने बंद आहे. लवकरच या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. याबद्दलचा ऑफिशियल GR पण इथे काढण्यात येणार आहे.
तर जेव्हा पण याबद्दलचं जे काय पुढचं अपडेट असेल ते येईल तेव्हा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की याचं माहिती अपडेट करू. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण योजना आहे. या योजनेबद्दलची जी काही अगोदरची माहिती होती म्हणजे या योजनेसाठी लाभ, पात्रता, कागदपत्रे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. फक्त अर्ज केव्हापासून सुरू होणार आहे त्याचं अपडेट आता सध्या तरी आलेलं नाही, परंतु लवकरच या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज हे सुरू होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.